असं म्हणतात की तिसऱ्या महिन्यातच बाळ पालथं पडायला लागतं, त्यामुळे मग ह्याचा काही उपयोग होत. लागलाय नववा महिना मार्चमध्ये, एक मार्चलाच मला नववा महिना लागलेला आहे. आत्ता पोट असं आहे माझं, बाळाचा वास येतोय याला. हा एक मी असा ड्रेस घेतलाय जो बाळाला घरी घेऊन येताना हॉस्पिटलमधून तेव्हासाठीचा. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. जरा मी उजेड करते कारण आता मी घरामध्ये शांत बसले होते मस्त, आणि माझे काही पार्सल्स आले तर मला असं झालं की अरे वा, ह्याच्यावर एक व्हिडिओ करू शकतो. हे आलंय माझ्या घरी आता एक छान असं पार्सल आणि ते मीच मागवलं होतं, अजिबात कोलॅबरेशनचं वगैरे नाहीये. हे पार्सल आहे, काय आहे हे बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, पण तुम्हाला टायटलवरून कळलंच असेल कसला व्हिडिओ आहे. तर बाळाची तयारी म्हणजे बाळाची बॅग भरण्याची तयारी किंवा बाळासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी मी आतापर्यंत मागवल्यात, घेतल्यात, याचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि मला ना या व्हिडिओसाठी तुमचे पण बरेच सजेशन्स हवेत की काय अजून मी घेतलं पाहिजे किंवा काय प्रिपरेशन केलं पाहिजे, याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि दोन तीन गोष्टी आत्ता आल्यात आणि बाळाचे कपडे आणि काही आधी मला मिळालेल्या बाळासाठीच्या गोष्टी, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. तर मला लागलाय नववा महिना मार्चमध्ये, एक मार्चलाच मला नववा महिना लागलेला आहे. तर मागच्या महिन्यातच मी बरीच तयारी केली होती. मी पूर्णा आजीला म्हणजे ज्योतिताई आहेत त्यांना सांगून ठेवले होते की त्यांच्या मुलीला मुलगी झाली होती, तर तिचे काही कपडे असतील, कारण की बाळाला नवीन कपडे घालायचे नसतात, तर तिचे काही कपडे असतील तर छोटे छोटे जे असतात जे हॉस्पिटलमध्ये बाळांना लागतात ते कपडे काही मी मागून घेतले आणि काही आम्ही शॉपिंग केली आहे. तर हे सगळं मी घेऊन बाहेर जाते, मस्त उजेडामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवते. पण खूप छान छान गोष्टी असतात बाळांच्या, फक्त थोडे महाग असतात. आता बऱ्याच गोष्टी आम्ही घेतल्या, या सगळ्याच्या सगळ्याचा खर्च सोफार आतापर्यंत तरी भरपूर झालेला आहे. जेवढं मला सांगता येईल तेवढं मी तुम्हाला सांगते. हे इथे आणून ठेवलेलं आहे आणि या गोष्टी दोन तिथे आहेत त्या मी तुम्हाला नंतर दाखवते. आत्ता मी आधी मोबाईल माउंट करते म्हणजे मला एक एक गोष्ट तुम्हाला दाखवता येईल. हां, आत्ता पोट असं आहे माझं <laughs> नवव्या महिन्यात, आणि हो मला खाली बसता येत आहे आणि मी खाली बसते. सोफार मला कसलाही त्रास होत नाहीये, मी व्यवस्थित खाते, व्यवस्थित ऍक्टिव्ह आहे मी. तुम्ही बघत असाल कोणीच नाहीये घरात, मी घरातली सगळी कामं करते. स्वयंपाकाला माझ्याकडे आता बाई आहे, त्यामुळे सकाळच्या स्वयंपाकाची आणि नाश्त्याची सोय होते. पण बाकी जर काही मला करून खायचं असेल तर ते मी स्वतःच स्वतः करून खातेय. त्यानंतर घरात झाडून पुसून सगळं मीच करतीये. घरात काही गोष्टी चेंज करायच्या असतील, म्हणजे इलेक्ट्रिक काही दुरुस्त करायचं असेल किंवा काहीही असेल तर सध्या मीच करते. हां, पण मी आरामही करते. खूप लोकांना असं होतं की अरे ही का सारखी काम करते, तर मला भयानक कामाची सवय आहे. एक काळ होता की जेव्हा मी अजिबातच I was resting आणि काही केलं नव्हतं, पण आता एक दोन तीन वर्ष अशी आहेत की मला कंटिन्युअसली कामाची अर्ज किंवा सतत ॲक्टिव्ह राहण्याची खूप सवय आहे. त्यामुळे आत्ता असं होतं की घरी बसून मी करू काय, म्हणून मी घरातली सगळी कामं करते. ह्या सगळ्यालाही मी बाई लावू शकते, पण मी लावत नाहीये. एक तर पैसे वाचतील, दुसरं मी ॲक्टिव्ह राहीन आणि तिसरं माझं बाळपण छान हेल्दी आणि टुणटुणीत आणि ॲक्टिव्ह राहील, यासाठी मी सायकोलॉजिकली स्वतःची तयारी करते. असो, आता मेन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. म्हणजे काय, तर मला काय काय कपडे मिळालेत आणि काय काय कपडे मी घेतलेत हे मी तुम्हाला दाखवते. म्हणजे बाळाची बॅग काय काय बाळाच्या बॅगमध्ये मी भरणार आहे हे पण तुम्हाला दिसेल. ओके, सो ही पूर्ण बॅग भरून मला पूर्ण आजीने दिलेली. यामध्ये बाळासाठी ब्लँकेट आहे ना, हे दुपटं आहे, दुपटं आहे, ठीक आहे. बाळाचा वास येतोय याला. त्यानंतर हे पण एक असं अंगावर घ्यायला आहे. आता माझं बाळ उन्हाळ्यातलं असणार आहे, त्यामुळे मला माहित नाही किती उकडणार काय. हे दुधासाठीची एक काय बॅग आहे. त्यानंतर छोटूशं वंजी आहे, वंजी हे किती गोड आहे आणि हे माझ्याकडे येणार आहे. मला इतकी गंमत वाटते ना की मी आई होणार आहे. एनिवेज, तर हे असं छोटासा शर्ट आहे, सेम here छोटासा शर्ट आहे. आता त्यांना नात झाली होती पूर्णाजीला, त्यामुळे बऱ्यापैकी मुलींचे कपडे आहेत. त्यात पण मला काय होणार आहे अजून मला कन्फर्म नाही आहे. तुम्हाला काय वाटतं माझ्याकडे बघून किंवा माझ्या पोटाकडे बघून प्लीज सांगा. I guess delivery होण्याच्या आधी मी हा व्हिडिओ टाकणार आहे, कारण की डोहाळ्या जेवणाचा व्हिडिओ खूप उशिरा आला होता, पण यावेळेस मी हे व्हिडिओज लवकर टाकणार आहे, कारण की आता मला घरी बसून आता मला कंटाळा यायला लागलाय, कारण की मी किती रेस्ट करू. आणि सोफार तुम्ही बघत असाल तर तेवढं स्वेलिंग नाही आलेलं मला. आणि बाय the way, हा हेअरकट कसा वाटतोय? म्हणजे हे मी वेडेपणा केलेला मध्ये प्रवाह परिवारसाठी <laughs> मी असा एक छोटासा हेअरकट केलेला, पण म्हणजे हे बँग्स कापले होते, पण ते आता काही एवढे नीट राहत नाहीयेत. पण मी केस कापून टाकले कारण की हे आता वाढतील जेव्हा मी शूटिंगला जाईन तेव्हा. एनिवेज, असे छोटे छोटे शर्ट्स आहेत, लंगोट आहे. हे सगळं मी एकदा वॉश करणार आहे, एकदा दोनदा वॉश करणार आहे. मस्तपैकी वॉशिंग मशीनमध्ये डेटॉल टाकून त्याच्यामध्ये फॅब्रिक सॉफ्टनर टाकून सगळं एकदा वॉश करणार आहे. तुमच्याकडे जर काही टिप्स असतील तर प्लीज मला सांगा. सो अशा काही गोष्टी पूर्ण आजीने दिलेल्या आहेत. सॉरी, आता मी नुकतीच जेवली आहे, पण माझं पार्सल आलं म्हणून I was so excited. So मी म्हटलं तुमच्याबरोबर हे शेअर करावं. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोटे छोटे कपडे आहेत. मी असं लाडात नाही बोलणार आहे बाळाशी, कारण की मग बाळ असं बोबडं बोलायला लागतं असं मला कळलं. पण या अशा छान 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 छोट्या गोष्टी आणि पूर्ण बॅग भरून मला पूर्ण आजीने कपडे दिलेले होते, जे मी आता एकदा वॉश करून काढणार आहे. आता मेन म्हणजे आम्ही काय शॉपिंग केलं हे मी तुम्हाला दाखवते. टाडान टाडान. <laughs> लिली लिली पण उठली. मी बडबड करायला लागले. ऍक्च्युली मी कर्टन्स ओपन केले त्यामुळे लिली उठलेली आहे. आणि बाळाची बॅग भरण्यासाठी मी काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. हे टॉवेल घेतलेत, किती गोड आहेत, हे मी पण वापरेन, नाही म्हणजे बाळासाठीच आहेत. त्यानंतर हा हे हा एक मी असा ड्रेस घेतलाय जो बाळाला घरी घेऊन येताना हॉस्पिटलमधून तेव्हासाठीचा. त्यानंतर हे काय घेतलंय बरं, बेड प्रोटेक्टर, म्हणजे बेडवर बाळ झोपलं आणि त्यांनी शू केली तर वॉटरप्रूफ असतं ते वालं आहे. काही काही गोष्टी मला दुकानातूनच सजेस्ट केलेल्या होत्या की हे पण घेऊन ठेवा, त्यातली ही एक गोष्ट आहे. त्यानंतर अशा बंड्या घेतल्यात मी, कारण की मुलगा असो किंवा मुलगी असो मी बंड्याच घालणार आहेत असं मी ठरवलंय, कारण की मला असं असं पिंक आणि ब्लू असं नाही डिफरन्शिएट करायचं आहे. तर जे कलर मला मिळतील, शक्यतो मी ब्लू आणि पिंक नाहीच घेतलेले. आता हा आहे पिंक, पण त्यांच्याकडे काही काही छोटी टोपडी एवढीच होती, या कलरचीच होती, तर चार कलर मी घेतले तसे छान छोटीशी टोपडी आहेत, किती गोड ना. त्यानंतर हे काय आहे, हे काहीतरी आहे, एक मिनिट पण बघूया. ओके, हे सील्ड आहे, नाही नाही सील्ड नाहीये, सील्ड नाहीये. हे आहे अच्छा शॉल टाईप्स काहीतरी आहे, पण हे इतकं मलमलचं म्हणजे अंगावर घ्यायलाच असेल I guess हे. ह्या काही काही गोष्टी मला दुकानदाराने सजेस्ट केल्या होत्या, त्यामुळे ह्या गोष्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी मी धुणार आहे, त्याशिवाय मी बॅ बॅगमध्ये भरणार नाहीये. तर ते आधी एक सांगते, नाही तर सगळे मला आधी म्हणतील अगं हे कशाला करायचं, असं नाही करायचं, दाखवायचं नाही वगैरे. मी ना खूप ओपन माइंडेड आहे. मला असं वाटतं की नजर लागते, पण माझे सगळे जे व्ह्युअर्स आहेत आणि सगळे जे बघतायत त्या सगळ्यांना माहिती आहे की मी खूप कष्टाने हे सगळं करते आणि माझ्याकडे तसं कोणी काळजी घेणारं नाही आहे, मला माझंच करायचं आहे. तर मग माझ्याकडे देव बघतोय आणि जे वाईट नजरेने बघताय त्यांच्याकडे देव बघेल. आता मी याच्यावर मी काही <laughs> करू नाही शकत. किंवा खूप लोक म्हणतात काय फालतूगिरी आहे असे वगैरे शब्द वापरतात. तर मला गंमत वाटते की इतक्या आता मॉडर्न आपण जगामध्ये आहोत तर तुम्ही असा कसा काय विचार करू शकता. पण प्रत्येकाची मेंटॅलिटी असते, प्रत्येकाचं अपब्रिंगिंग असतं. मी खूप ओपन माइंडेड आहे कारण की मी पुण्यावरून मुंबईमध्ये जेव्हा शिफ्ट झाले तेव्हा कामासाठी मला खूप लोकांशी गप्पा मारायला लागल्या, खूप लोकांबरोबर इंटरॅक्ट करायला लागलं. त्यामुळे प्रत्येक काय म्हणतात प्रत्येक प्रकारच्या <laughs> व्यक्तींबरोबर मी इंटरॅक्शन केलेलं आहे, त्यामुळे माझा स्वभाव असा ओपन माइंडेड झालेला आहे. नाहीतर मी आधी खूप रिस्ट्रिक्टेड आणि खूप ऑर्थोडॉक्स होते, पण आता माझं असं आहे की सगळं आपण जर इथून व्यवस्थित असू ना तर काहीही होत नाही. सो ज्यांना चांगल्या कमेंट करायच्या त्यांना they are welcome, ज्यांना नाही करायच्या तेही welcome. म्हणजे मला कळतं की लोक काय विचार करतात. एनिवेज, हो ना लिली? येस, लिली मला सोडत नाही काही झालं तरी. सध्या लिली is my protector, म्हणजे ती अशीच असते, माझ्या आजूबाजूलाच असते. हां, आणि ती मला मन्याला अजिबात माझ्याजवळ येऊ देत नाही काही झालं तरी. म्हणजे तिचं म्हणणं आहे की मन्याने अजिबात मध्ये पडायचं नाही. सो हे लंगोट आहेत, साधे सिंपल लंगोट आहेत, मी काही वेगळं घेतलं नाही कारण की याच्यामध्ये पण मलमलच्या काप मलमलचं जे कापड असतं, मलमलच म्हणतात ना, हां मलमलचं कापड असतं, त्याच्यामध्ये पण येतात, पण आम्ही आत्ता हे घेतलेलं आहे. त्यानंतर again one more baby protector, baby protector bed protector, baby bed protector. त्यानंतर टाडांग टाडांग हे घेतलंय मी. आता हे घ्यायला पाहिजे होतं का नाही पाहिजे मला माहीत नाही, पण आहे ना मला असं झालं मी हे घेऊन ठेवते ॲटलिस्ट, अजून काही वाटलं तर आपण ऑनलाईन मागवू शकतो, पण मला हे वाटत होतं की घ्यावंच. आता मला माहीत नाही, लोकांनी प्लीज सांगा मला. तर सध्या मी कॅरीकॉट वगैरे काही घेतलेलं नाहीये, कारण माझं असं झालं बाळ हातात आल्यानंतर ते कसं आहे काय आहे त्याच्यावर जरा ठरवूया की कोणतं कॅरीकॉट घ्यायचं किंवा कार सीट वगैरे कोणती घ्यायची, पण जर बाळाला मला बाहेर घेऊन जायचं झालं तर मी ते कशात घेऊन जाईन. तर हे असं काहीतरी दुपट्यासारखं आहे जे आपण, I am sorry जर माझं काही चुकत असेल तर, but I am a new mother आणि मला माहीत नाही आहे हे कसं असतं. हां, पण हां हे असं आहे. आणि हे अगेन मी पर्पलच घेतला कारण की मला पिंक आणि ह्याच्यामध्ये पडायचं नाही. पण ही कसली चेन आहे? अच्छा, ओ ओके, हे सो असं आहे. <laughs> आणि ह्याच्यामध्ये असं बाळ बसणार म्हणजे ठेवणार, म्हणजे मी ते असं घेऊन फिरू शकेन. <laughs> असं हे एक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मला हे हवंच होतं, जे सगळ्यांकडेच असतं, पण मला दीदी म्हणत होती की काही घ्यायची गरज नाहीये. बरं, या शॉपिंगच्या वेळेस दीदी आणि पप्पा पण होते, पण मी नंतर खूप उशिरा हे उघडतीये कारण की मला आधीचे व्हिडिओ पोस्ट करायचे होते, मग हा व्हिडिओ करायचा होता. सो एनिवेज हे असं आहे, ह्याच्यामध्ये बाळ सहा महिन्यापर्यंत राहू शकतं, पण असं म्हणतात की तिसऱ्या महिन्यातच बाळ पालथं पडायला लागतं, त्यामुळे मग ह्याचा काही उपयोग होत नाही. पण तरी मी घेऊन ठेवलंय कारण की नंतर मला शूटिंगच्या इथेही वापरता येईल बाळ झोपवायला. सो हे आहे नेट असं, which is a good investment I thought ना, राईट? ओके, हे झालं, हे झालं आणि हे त्याचा पिल्लो आहे. ओके, हे नेल कटर घेऊन ठेवलंय मी, सॉक्स आणि हे पण दुपटच आहे. आणि हे काय, हे नॅपकिन्स आहेत आणि एक रॅश क्रीम. मला कोणता, हा प्लीज लोकांनी सजेस्ट करा, मला कोणता ब्रँड वापरला पाहिजे बेबी क्रीमसाठी किंवा बेबी ऑइलसाठी किंवा वाईपसाठी. मला खूप मदत होईल कारण की मला शून्य माहिती आहे, पेडिट्रिशियन सांगेलच, पण आधी जर मला काही प्रिपेरेशन करायचं असेल तर त्यासाठी म्हणून मला प्लीज लोकांनी सजेस्ट करा. आत्ता मी फक्त एक रॅश क्रीम घेतलंय, म्हणजे बाळाच्या ढुंगूला जर रॅश आली पहिल्या चार दिवसामध्ये हॉस्पिटलमध्ये असताना तर मला हे वापरता येईल, म्हणून मी हे घेऊन ठेवलंय. आओ बाय. सो असं शॉपिंग केलेलं आहे मी. आता हा सगळा पसारा मी नंतर आवरते. कुठे गेला पसारा? इकडे सगळा पसारा आहे. पसारा नाही, एवढं सामान घेतलं, किती झाले मी सांगू का तुम्हाला? सहा हजार रुपये झाले एवढ्या सगळ्या फक्त सामानाचे. हे एवढं आणि हे सगळे कपडे आणि दुपटी आणि हे सगळ्याचे सहा हजार झाले होते. म्हणजे मला ठीक आहे, याची तयारी करायला लागणार आहे मला. ओके, हो, आणि मी दाखवतीये पोट, don't mind, माझा ब्लॉग आहे आणि मी काही दाखवेन नाही असं नाहीये. पण <laughs> खूप लोक उगीच की आम्ही आम्हाला कधी बाळ नाही का झालं आणि आम्ही हे असं पोट दाखवणं चुकीचं आहे वगैरे. तर माझं असं होतं ठीक आहे, म्हणजे मला चिन्मय म्हणतो की जाऊ दे, लक्ष नको देऊ. पण मला कधी कधी वाटतं लोकांना काही ना कौतुकच नसतं कधी कधी, की एकटी मुलगी करतीये, काहीतरी चाललंय, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतीये, कशाला स्वतःची मतं आणि फालतूगिरी, जर चांगलं बोलता येत नसेल तर बोलायचंच कशाला, असं माझं मत आहे. अगेन प्रत्येकाची इच्छा असते. एनिवेज, आता मेन ज्याच्यासाठी मी व्हिडिओ करायला घेतला, ओके, तर हे मी मागवलंय ज्याच्यामध्ये, सॉरी हा, शेवगा खाल्लाय मी आत्ता, त्याच्या ढेकरा येत आहेत मला, पण हे उघडच खाणार. हां, टडान टडान. <laughs> लंगोट किंवा बाळाचं काही असं मला वाळत घालायचं असेल तर त्याच्यासाठीच <laughs> हे मागवलंय मी. I don't know हे क्वालिटी वाईज किती हे आहे, पण मी ॲमेझॉनवरून मागवलं आणि मला असं वाटलं की याचा उपयोग होईल. I hope याचा उपयोग होईल. सो हे कपडे वाळवायचं एक स्टँड आहे. कसं आहे लिली? ओके ओके, आता आपण उघडूया हे. लिली, तुझी शेपटी येते बाळा कॅमेरासमोर. मी जिथे जाईन तिथे तिला यायचंच असतं. एनिवेज, <laughs> हे असं एक स्टँड मागवलंय मी. टडा टडा टडा, हे असं मी वाळत घालू शकते. तर आता असा पसारा सगळीकडे पडलेला आहे.
तो आता मी आवरते. तर अशी मी तयारी करते. बाळाची बॅग अशी छोट्या थोड्या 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 कपड्यांनी किंवा जे माझ्याकडे अवेलेबल आहे त्यांनी मी भरणार आहे. दुपटी मला दिदी पाठवणार आहे पुण्याहून पप्पांबरोबर बनवून नऊवारी साडीच्या, म्हणजे सौ नऊवारी साडीपासून दुपटी बनवतात ते. सो ती तीही धुवून वगैरे पाठवणार आहे. तर अशी मी तयारी करते बेसिक बेसिक. अजून मी काय केलं पाहिजे का हे मला प्लीज सांगा. तुमची मदत खूप होईल जर मला तुम्ही थोडं गाईड केलं, इन्स्ट्रक्ट केलं तर. जेवढं मला माहिती आहे तेवढं तर मी करतेच आहे. आजी, माझी सासू, दीदी असे सगळेच येणार आहेत, मदत करणार आहेत. तर तेव्हा बघू अजून मला <laughs> काय करता येतं, पण ते डिलिव्हरी नंतर येणार आहे. त्याच्या आधीची तयारी मी माझी माझी करते. तर ती जर अजून काही करायची असेल तर मला नक्की सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आता हा पसारा आहे तो मी हळूहळू आवरते, ए सी लावते मस्त ब्लास्टवर आणि मस्त काहीतरी ताक वगैरे पीत हे सगळं आवरते आणि मग मस्त एक डुलकी काढते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.